काय नरेंद्र मोदीजींच्या विचाराने प्रभाव होऊन होऊन आणि देवेंद्रजीच्या आणि रवींद्र चव्हाण साहेबांच्या कार्यकुशल नेतृत्वाला भारावून मी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे.
अ, नेमकं निवडणुकीच्या आधीच हा प्रवेश होतोय.
पक्षप्रवेशाबद्दल मोठा सस्पेन्स ठेवण्यात आला होता. अ, नेमकी तुमची काय नाराजी होती?
नाराजी पक्षप्रवेशाचा ठरवून केलेला नव्हता, परंतु आमचीच लोक काही आमच्या विरोधकांना मोठं करायला जातात. जर तुमची न्यूज द्यायची हिंमत असेल तर मी बोलेन, नाही तर मी बोलणार नाही. पण तुम्ही सुद्धा या बातम्या छापत नाहीत, तर तुम्ही ते दाखवाल का?
बोला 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 बोला. नाही नाही बोला बोला बोला.
दाखवाल तर बोलतो, नाही तर बोलत नाही.
काय नाराजी होती आपली, त्यामुळे आपण प्रवेश केलेला आहे?
मोक्याचा आरोपी कुणाल पाटील याला क्लीन चिट देण्याचं काम आमच्याच पक्षातल्या लोकांनी केला. त्याचप्रमाणे माझा मुलगा साईश पाटील आणि मला मारण्याची ज्यांनी कट रचला होता त्यांना अटक करू नका याचा दबाव सुद्धा आमच्याच पक्षातले लोक करत होते. म्हणून त्या पक्षात राहणं मला जमलं नाही, कारण मी जेव्हापासून दोन दिवस मला गोष्ट समजली त्यापासून माझे खूप दडपणाखाली होतो. आणि आज जे लोक आपल्या विरोधकांना मोठं करतात त्यांच्यावर मी काम करू शकत नाही, म्हणून मी आज इकडे प्रवेश
पक्षप्रवेशाच्या अगोदर आपल्याला श्रीकांत शिंदे यांचा फोन आलेला, आपली काय यांची चर्चा झाली?
झालं. त्यांना ते सांगितलं, साहेब जर असं दोन ठिकाणी तुम्ही करत असेल तर मला जमणार नाही, कारण माझ्या मुलाच्या वरती जर ही गोष्ट आली आणि त्याला जर तुम्ही समर्थन देत असाल तर त्या ठिकाणी मी राहून काय करणार?
आधीचा जो तुम्ही विषय सांगितला की अ, मोक्याचा, तर त्या संदर्भात काही अगोदरच्या पक्षामधल्या वरिष्ठांशी तुमचं काही बोलणं झालेलं का? का काय?
नाही तर त्यांचं समजा कोणाला सम सपोर्ट करायचा काय त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, परंतु माझ्या मुलाला जे जे लोक मारण्याचा प्रयत्न करतात त्यांना सुद्धा तुम्ही पाठीशी घालत असाल तर मग मी तिथे राहून मी काय करणार?
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Indian T V news YouTube चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. Nine three two zero four two zero four two zero.